वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. माहूर येथे पडत्या पावसात किसान सभेचा राज्य महामार्ग वाई बाजार येथे 2 तास चक्का जाम आंदोलन. दिनांक 9 जुलै 2025 रोजी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने माहूर तालुक्यातील राज्य वाई बाजार फाटा येथे औद्योगिक भारत बंद व ग्रामीण महाराष्ट्र बंदच्या अनुषंगाने 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, लोकशाही व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे जनसुरक्षा विधेयक रद्द करा, अशा गट प्रवर्तकांना किमान वेतन लागू करा, गेली 6 महिन्यांपासून रखडलेले मानधन तात्काळ वाटप करा, चिमटा धरण रद्द करा, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभावाचा केंद्रीय कायदा करा, या आणि इतर मागण्यांकरून किसान सभेचे जिल्हा सचिव comrade Shankar Sidam, comrade Kishor Pawar, comrade doctor Baba Dakhore, comrade Rajkumar Padalwar, comrade Sangeetatai Chavan यांनी सरकारच्या जनविरोधी धोरणावर सडकून टीका केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद. शिक्षणाचे खाजगीकरण करणारे फडणवीस सरकार मुर्दाबाद. जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक रद्द झालेच पाहिजे. अर्बन नक्षलवादाच्या नावानं कुठल्याही संघटनेला वेठीस धरणारे सरकार मुर्दाबाद. इन्कलाब जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.